नमस्कार सर्व ऊस उत्पादक शेतकरी बांधवांनो, भगिनींनो. खरं तर 2 दिवसापूर्वी आपण एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या बाबतची एक कार्यशाळा शेतकऱ्यांची घेतली. मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते, पण जे उपस्थित नाहीत त्यांना मला आवाहन करायचं आहे की कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारावर ऊस शेती, फळपीक शेती या सगळ्या गोष्टींवर आपण आता अभ्यास करून त्यात सहभाग घ्या आणि आपली उत्पादकता, उत्पन्न वाढवा, अशी माझी तुम्हाला नम्रतेची आव्हान आहे. खूप चांगलं तंत्रज्ञान आहे की ज्याचा वापर आपण केला पाहिजे. त्या संबंधातली संपूर्ण माहिती मी तुम्हाला सॉफ्ट कॉपीमध्ये आपल्या व्हॉट्सॲपवर पाठवत आहे आणि त्याची जरूर आपण अवलोकन करावं, त्याचं ज्ञान घ्यावं आणि त्या अनुषंगाने योग्य ते पावलं टाकावे. आपल्याला सर्वांना हेही सांगायचं की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटकडून 10,000 रुपये साधारणपणे, म्हणजे 9,700 रुपये काहीतरी आहे, तर तेवढे रुपये अनुदान स्वरूपाने प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे. मला असं वाटतं की ठिबक करा आणि लवकर या अनुदानाचा सुद्धा लाभ घ्या, हे मला या निमित्ताने आपल्याला सर्वांना आवर्जून सांगायचं आहे. या गोष्टी सविस्तर आपण कधी पण या आपल्याला चर्चा करूया, कारण कारखान्याशीही शेतकी विभागाशी संपर्क करा आणि त्यांनाही विचारा. दुसरी महत्वाची गोड बातमी तुम्हाला ही सांगायची की त्या दिवशी मी सर्व शेतकरी उपस्थित असताना मी विचारलं की बाबांनो, आपण शक्यतो पोळ्याला अंतिम हप्ता देत असतो, तर काय करूया? तर अर्धे लोक म्हटले की चालेल, अर्धे लोक म्हटले की आताही दिलं तरी चालेल, आताही मशागतीला आम्हाला पैसे पाहिजे. तर हरकत नाही, आपण ताबडतोबीनं तुम्हाला खरीपच्या शेतीच्या म्हणजेच तुमचं कपाशी असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, याच्याही मशागतीसाठी लागणाऱ्या पैसे आपल्याला उपलब्ध व्हावेत आणि ऊसाच्या मशागतीलाही पैसे उपलब्ध व्हावेत या दृष्टिकोनातूनचा आपला अंतिम हप्ता, जो कदाचित अनेक शेतकऱ्यांना मला हे सांगायचं की युनिट 1च्या FRP पेक्षा 100 रुपये जास्त आहे, अशा पद्धतीनं आपण 2832 रुपये पूर्ण त्या ठिकाणी देतो आहोत आणि त्याचा जो 132 रुपयाचा हप्ता आहे तो आम्ही वर्ग केलेला आहे, तो सोमवारी आपल्या सर्वांना खात्यामध्ये उपलब्ध होईल असं मला विश्वास आहे. त्यामुळं या सगळ्याच बाबतीत समर्थ कारखाना आपल्या सेवेत कायमस्वरूपी अतिशय तुमच्या हिताची जपवणूक करण्यासाठी कटिबद्ध आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं. धन्यवाद.